हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर बघा, इथं मी ब्लाऊजवरनं मापं घेऊन इथं जे पेपर पॅटर्नसाठी मापं लागणार आहे ते इथं मी लिहून घेतलेली आहे. आणि ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायचं त्याचा व्हिडिओ मी पहिले चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो पाहून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पेपर पॅटर्न काढायला किंवा ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायचे ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये कळणार आहे. तर इथं बघा, मी डबल फोल्डचा हा पेपर घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि या साईडला बंद बाजू आहे, तर आपल्याला उंची या साईडला टाकायची आहे. तर बघा, इथं ब्लाऊजची उंची साडेतेरा आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं म्हणजे चौदा इंच इथं उंची घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता पेपरसुद्धा चौदा इंचचा बरोबर होता, तर इथं मी तेवढाच घेतलेला आहे. इथं बघा, आता शोल्डर आहे ते पाच इंच आहे, तर तीस साईजसाठी पाच इंच शोल्डर आणि मुंडा जो आहे तो साडेपाच इंचचा परफेक्ट बसतो. तर त्यासाठी बघा इथं पाच इंचचं शोल्डर टाकायचं आणि दोन इंच आपल्याला इथं गळा रुंदी बघा लिहिलेली आहे, तर गळा रुंदी दोन इंच इथं टाकायची आहे. आता मुंडा जो आहे तो साडेपाच इंचावरती घ्यायचा आहे. या पद्धतीने खालच्या साईडला सुद्धा चेक करायचं, त्याच्यानंतर तिथं आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. म्हणजे शोल्डरचं माप घेतलं ते आणि मुंड्याचं माप. आता इथं बघा, छातीची घडी टाकायची आहे आपल्याला. छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच इथं घेतलेलं आहे मी, त्यासाठी इथं नऊ इंच आलेलं आहे. तर हे पहा, या पद्धतीने या पद्धतीने आपण काढायचं आहे. आता इथं मापं लिहून घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात राहील. पाच इंच शोल्डर, दोन इंच इथं गळा रुंदी, त्याच्यानंतर मुंडा आहे तो आपण इथं साडेपाच इंच घेतला आहे, छातीची घडी नऊ इंच. आता वरच्या साईडला आपण नऊ इंच घडी टाकली आहे, तीच घडी आपल्याला खालच्या साईडला सुद्धा टाकायची आहे, म्हणजे आपण पाठीमागचे टक्स वगैरे घेतो त्याच्यासाठी. तर या पद्धतीने आपल्याला एक्स्ट्राचं टाकायचं आहे. आता इथं मुंड्याचे आकार देण्यासाठी दीड इंचावरती मार्क केलं, त्याच्यानंतर खालचा जो आकार आहे तो त्याच्यासाठी एक इंचावरती मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर इथे आपण पुढचा आणि मागचा पाठीमागचा भाग इथं सोबतच कट करणार आहोत. त्यासाठी इथं इथं बघा मी दोघं मुंड्याचे आकार इथं देऊन देते. जर तुम्हाला मुंड्याचे आकार जमत नसतील तर तुम्ही या पद्धतीने प्रॅक्टिस करून काढू शकता. पेन्सिलचा वापर करायचा जेणेकरून तुमचे मुंड्याचे आकार परफेक्ट येतील. आता इथं वरच्या साईडला आपण गळा रुंदी दोन इंच टाकलेली आहे, तर पुढचा गळा इथं काढून घ्यायचा आहे पहिले सहा इंच. खालच्या साईडला सुद्धा बघा दोन इंच गळा रुंदी टाकायची आणि इथं पुढच्या गळ्यासाठी आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे इथं. हा बघा, या पद्धतीने बॉक्स तयार करायचा.
हे बघा, आता इथं आपल्याला कटोरी काढण्यासाठी तो बॉक्स तसा राहू द्यायचा आणि इथं बघा क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे, त्याच्याशिवाय आपण कटोरीचं माप आपल्याला टाकता येणार नाही. तर अडीच आणि इथं बघा बंद बाजूकडे मी अडीच इंच घेतलं आहे आणि खुल्या बाजूकडे दोन इंच घेतलं आहे, म्हणजे फिटिंगच्या साईडला दोन इंच आणि गळ्याच्या साईडला अडीच इंचावरती असं मार्क करायचं. तर हे पेपर पॅटर्नसाठी दोन आणि अडीचची इथं क्रॉसपट्टी टाकायची असते आपल्याला. आता बघा जो गळा घेतलेला आहे आपण तिथून वरच्या साईडला एक इंचावरती मार्क करायचं आणि पुढच्या गळ्याचा या पद्धतीने आकार द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा गळा इथं घेऊ शकता. आता बघा दोन इंच आपण इथं खुल्या बाजूकडून टाकलं होतं, तिथं साडेचार इंचावरती एक मार्क करायचा आहे. आता बघा वरती गळ्याचा तिथं पॉईंट घेतला तो आणि खालच्या साईडला आपण माप टाकलं इथे, म्हणजे साडेचार इंचावरती पॉईंट घेतला. या दोघं पॉईंट आपल्याला या पद्धतीने जॉईंट करायचे आहे. इथं बघा आता पुढच्या मुंड्यामध्ये आणि कटोरीमध्ये आपल्या इथं अडीच इंचाचं गॅप आलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला पुढच्या भागाची इथं मार्किंग करून घ्यायची. आता इथं बघा आपण साडेचार इंच घेतलं आहे, लिहून घेऊया म्हणजे समजेल. आता साडेचार इंच बघा इथं अठ्ठावीस, तीस आणि बत्तीस, चौतीस हे म्हणजे चार मापं असतात त्यांना साडेचार घ्यायचं आणि छत्तीसपासूनच्या बेचाळीसपर्यंत असतात त्यांना पाच इंच हे माप टाकायचं असतं. ते परफेक्ट अशी इथं कटोरी बसते आणि ब्लाऊजसुद्धा एकदम फिटिंगमध्ये व्यवस्थित बसतो. आता बघा इथं या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. म्हणजे सर्वात पहिले वरचा जो मुंड्याचा आकार आपण काढला होता पाठीमागचा तो तो इथं दोघं सोबत इथं कट करायचे आहे. हे बघा दोघं पेपर आहे त्यांचे. आता इथं दोघं पार्ट आहे ते सेपरेट करायचे, पुढचा आणि पाठीमागचा भाग. सर्वात पहिले बघा इथं मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा, बाकीचे इथं मार्किंग दिसते त्यानुसार आपल्याला इथं कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायचं ते नवीन असेल त्यांनासुद्धा सहज जमेल अशा पद्धतीमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इथं पाठीमागच्या भागाला बघा आपण गळा आहे तो काढून घेणार आहे. तर साडेनऊ इंच पाठीमागचा गळा होता, तर खालच्या साईडला सुद्धा बघा दोन इंच गळा रुंदी आणि वरच्या साईडला सुद्धा दोन इंच गळा रुंदी टाकून बॉक्स तयार करायचा. इथे जर तुम्हाला गळा थोडाफार मोठा पाहिजे असेल किंवा डीप पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा इंच, दीड इंच किंवा एक इंच इथे वाढवू शकता. मी इथं अर्धा इंच एक्स्ट्राचं घेतलेलं आहे आणि इथं सिंपल असा आपला गोल गळा इथं काढून घ्यायचा आहे. हा बघा या पद्धतीने व्यवस्थित काढून घ्यायचा. आता पाठीमागचे टक्स काढण्यासाठी बघा गळा आहे त्या साईडकडून मी चार इंचावरती मार्क केलं. त्याच्यानंतर वरच्या साईडला साडेचार इंचावरती मार्क करायचं आहे आणि इथं अर्धा अर्धा इंचावरती दोन पॉईंट घेतले, ते या पद्धतीने जॉईंट करायचे. म्हणजे आपले पाठीमागचे टक्स जर आपण घेतो तर ते इथं मी तयार केले. आता बघा पाठीमागचा भाग आणि इथं आपला साईड पीस आहे पुढच्या भागासाठी, ते इथे तयार झालं आहे. आता कटोरी आपण इथं काढून घेणार आहोत. तर गळारुंदी आपण बघा इथं दोन इंच गळारुंदी गळ्याला टाकली होती, पुढच्या गळ्याला पाठीमागच्या गळ्याला, तर ती गळारुंदी आपल्याला या कटोरीसाठी यूज करायची आहे. तर बघा दोन इंच गळारुंदी घेतली, तिथून खालच्या साईडला दीड इंचावरती मार्क केलं, तर दीड इंचाच्या खाली इथं साडेचार इंचावरती मार्क करायचं आहे. म्हणजे चार मापासाठी साडेचार घ्यायचं आणि चार मापांसाठी पाच इंच घ्यायचं असतं. आता इथं बघा आडवी कटोरी आपली साडेसहा इंच होती, तर ती मार्क करायची, उभी कटोरी साडेसात इंचावरती या पद्धतीने बघा. आता आडवा कट आडवी कटोरी आपण साडेसहा इंच घेतली, तिचा इथं मध्य काढायचा आहे आपल्याला, हे बघा या पद्धतीने, आणि लाईन ओढून घ्यायची. इथं बघू शकता तुम्ही, तर मध्ये सुद्धा एक लाईन ओढायची आणि ते पॉईंट आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे आहे. बघा मी दाखवते तसं. आता बघा ह्या पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला इथं या पद्धतीने इथं कटोरीचा आकार द्यायचा आहे व्यवस्थितपणे, हा बघू शकता तुम्ही. तर असं एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, व्यवस्थित अशी कटोरी बसते, कुठेही कमी जास्त होत नाही. तर या पद्धतीने कट करून घ्यायची. आता खूपच सोपी पद्धत दाख सांगितलेली आहे मी. तर ब्लाऊजवरनं माप म्हणजे कटोरीचं माप घेताना सुद्धा या पद्धतीने माप तुम्ही घेऊ शकता आणि कटोरी कट करू शकता. आता बघा साईड पीस ठेवून चेक करून घ्यायचं. खालच्या साईडला बघा अर्धा इंच एक्स्ट्राची पाहिजे आपल्याला कटोरी, ते ब बरोबर आलेली आहे. आता इथं बाहीची कटिंग बघूया आपण. तर बघा इथं बाही लांबी दहा इंच आहे, दंडघेर आहे ते सव्वा चार इंच घेतलेले आहे. तर बाहीची कटिंग करताना बघा छातीची घडी नऊ इंच आहे, तर त्याच्यामधून आपल्याला एक इंच मायनस करून बाहीची घडी टाकायची आहे. तर बघा इथं बाहीची घडी आठ इंच टाकायची आहे, म्हणजे आपण छातीची घडी नऊ इंच घेतली होती, त्याच्यामधून आपल्याला एक इंच मायनस करून बाहीची घडी टाकायची आहे. आता बघा दोघं साईडला मी बंद बाजूकडे आणि ओपन साईड आहे त्या साईडला दहा दहा इंचावरती इथं मार्क करून घेतलेलं आहे. हे बघा असा बॉक्स तयार केला. त्याच्यानंतर बघा आपल्याला आकार देण्यासाठी तीन इंचवरती आकार द्यायचा आहे. तर ला दहाच्या म्हणजे आठच्या वरती बाही असेल तर तुम्ही इथं तीन इंचावरती मार्क करायचं, पॉईंट घ्यायचा. आता बघा दोन आतल्या साईडला जिथे पॉईंट घेतला होता तीन इंचाचा, तिथून आतल्या साईडला दोन इंचावरती मार्क केलं आहे. हे बघा आता हे आपण घडी घेतली आणि बाहीची लांबी इथं लिहून घेतलं आहे सगळं बघा. तर इथून एक इंचावरती मार्क करायचं.
हे बघा लिहून घेऊया लगेच. आता ही आपण तिरकस लाईन ओढली आहे, तिचं मध्य काढायचं आहे आपल्याला, सेंटर काढायचं व्यवस्थित. हे बघा इथं मीटरपट्टी इथं फोल्ड केली मी. आता इथं आपल्याला असं माप टाकायचे, पाऊण इंच त्याचं अंतर यायला पाहिजे, दोघं साईडला सारखंच माप टाकायचं आहे, म्हणजे पाऊण पाऊण इंच यायला पाहिजे. हे बघा म्हणजे इथं एक इंचचे जेवढे पण लाईन असतात त्या तुम्ही इथं मोजून सारख्या मोजून त्याच्यातून दोन किंवा तीन इंच तीन लाईन असतात त्या कट करून घ्यायच्या आणि त्याच्यानुसार इथं माप टाकायचं आहे, तर व्यवस्थित येतं ते. तर आता बघा या पद्धतीने आकार द्यायचा. जर तुम्हाला बाही नवीन जर शिकत असाल तर बाही जमत नसेल तर तुम्ही इथं पेन्सिलचा वापर करून इथं बाहीचा आकार शिकायचा आहे, म्हणजे पेपरवरती जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची. आता खालच्या साईडला बघा दंड दंडघेर घेतलं होतं माप, ते इथं टाकायचं आहे. सव्वा चार इंच टाकलं आणि मार्जिनसाठी दोन इंच. तर हे बघा परफेक्ट अशी आपली इथं बाही तयार झाली आहे. इथं इथं बघू शकता तुम्ही व्यवस्थितपणे. आता इथं बघा पाऊण इंच घेतलं ते लिहून घेऊया. त्याच्यानंतर इथं सव्वा चार इंच दंडघेर, दोन इंच मार्जिन आणि इथं बघा बाहीची घडी टाकली होती, म्हणजे छातीच्या घडीमधून एक इंच कमी करायचं असतं बाहीची घडी काढताना, हे लक्षात ठेवायचं. आता बघा इथं बाही लांबी, हे दंडघेर इथं खालच्या साईडला लिहून घेऊया. इथं बघा परफेक्ट अशी आता बाही तयार आपली झालेली आहे. आता कटिंग पाहूया तिचं. तर बघा वरचा जो आकार दिसतोय तो इथं आपल्याला कट करायचा आहे सर्वात पहिले या पद्धतीने. बघा व्यवस्थितपणे इथं आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. वरचा आकार कट करून घ्यायचा सर्वात पहिले, नंतर साईडचं कट करायचं. बाही ओपन करून मग जो पुढचा जो आकार दिलेला आहे आपण तो इथं कट करायचा आहे. हे बघा, तर या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करून पहा, जोडताना अजिबात कमी पडणार नाही आणि व्यवस्थित बाही चुन्या वगैरे सुद्धा येत नाही, व्यवस्थित फिटिंगमध्ये बसते. ते ट्राय करून बघा तुम्ही पण. हे बघा या इथं बाहीची कटिंग झाली आपली. आता इथं बघा क्रॉसपट्टीचं आपण इथं कटिंग करणार आहोत, योगपट्टीचं. तर तुम्हाला मगाशी बोलली होती की पेपर पॅटर्न काढताना इथं आपल्याला अडीच आणि दोनची टाकायची असते, माप टाकायचं असतं. आता इथं आपल्याला मार्जिनसहित इथं अस्तरचं आहे त्याच्यासाठी, तर मार्जिनसहित आपल्याला इथं क्रॉसपट्टी काढायची आहे. तर मी इथं साडेतीन आणि तीनची घेतलेली आहे क्रॉसपट्टी.
आणि आपली छातीची घडी होती त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच किंवा एक इंच ॲड करून घ्यायचं, म्हणजे उरली तर चालेल, पण ब्लाऊजला जोडतो तेव्हा कमी नाही पडायला पाहिजे, याच्यासाठी एक्स्ट्राची घेऊन घ्यायची. इथं आता ही बघा योगपट्टी, इथं साडेतीन इंच घेतलं होतं आणि या साईडला तीन इंच घेतलं. आता खालच्या साईडला आपल्याला अस्तर आणि कापड जोडताना अर्ध्या इंचावरती इथं टीप टाकायची असते, म्हणजे ती परफेक्ट अशी बसते. हे बघा या पद्धतीने. तर ही बाही लिहून घेऊया, जेणेकरून तुम्हाला जर एखाद्या दुसऱ्या मापासाठी जर बाही काढायची असेल दहा इंचची तर तुम्ही हे पॅटर्न यूज करू शकता. म्हणजे इथं आपण आठ बाहीची घडी आठ इंच घेतली होती, तर इथे तुम्ही वाढवू शकता. लिहून ठेवलेलं राहिलं म्हणजे आपल्याला लक्षात येतं. इथं कटोरी बघा, इथं उभी कटोरी आपण अशी लिहून घेऊया म्हणजे लक्षात राहील. तर या माप म्हणजे तीस साईडसाठी हीच कटोरी येणार असं नाही आहे, छाती लहान मोठी राहते, त्याच्यासाठी बघा इथं कटोरी आहे ती मोठी पण राहू शकते, म्हणजे साडेसात साडेसातची होती तर सात आठची पण येऊ शकते, साडेसात आणि साडेआठची पण येऊ शकते. तर तुम्ही ब्लाऊजवरनं माप घेऊन या पद्धतीने कटोरी कट करायची आहे. तर बघा इथं साईड पीसवरती सुद्धा लिहून घेऊया, तीस साईजचं हे माप आहे. त्याचे शोल्डर आपण पाच इंच घेतलं होतं ते, जेणेकरून आपल्याला दुसरं ब्लाऊज जेव्हा आपण कट करू त्याच्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहायचा ते कळवा.